नमस्कार बालमित्र हो, आज आपण बालदिन यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. 14 नोव्हेंबर हा दिवस भारतातील दरवर्षी बालदिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन आहे. पंडित नेहरूंना लहान मुले फार आवडत असत. मुले त्यांना चाचा नेहरू म्हणून बोलवत असत. त्यांच्या मते मुले ही राष्ट्राचे भविष्य आणि उद्याचे नागरिक आहेत. त्यांचे पालनपोषण योग्य प्रकारे व्हायला हवे. पंडित नेहरूंनी मुलांना प्राथमिक शिक्षण व आरोग्यसेवा देण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. तसेच गुणवत्ता शिक्षण मिळवून देण्यासाठी ही प्रयत्न केले. या दिवशी शाळांमध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात. शिक्षक व पालक चॉकलेट, भेटवस्तू, खेळणी देऊन मुलांवर प्रेम व आपुलकीचा वर्षाव करतात. बालदिन साजरा करण्यामागील मुख्य उद्देश हा देशात बालसंगोपन, बालहक्क आणि बालशिक्षण याविषयी जागरूकता पसरवणे हा आहे. पंडित नेहरू म्हणत की आजची मुले उद्याचा भारत घडवतील. आपण त्यांना ज्या पद्धतीने वाढवू त्यावर देशाचे भवितव्य अवलंबून आहे. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.